नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. नाशिक सातपूर कॉलनी परिसरात यंदाही नवसाला पावणारा सातपूरचा राजा मित्र मंडळाची गणेशोत्सवासाठी गणरायाचे आगमन जोरदार पावसात भव्य स्वागत मोठ्या उत्साहात झाले आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाची उधळण करत श्रीच्या मूर्तींची मिरवणूक काढली आणि श्रींची आगमनाच्या मिरवणुकीचे लोकनेते प्रकाश लोंढे साहेब यांनी श्रीफळ फोडून मिरवणुकीला सुरुवात केली. यावेळी अध्यक्ष राजेभाऊ खताळे व आयोजक धीरज भाऊ शेळके तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते, तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व श्री गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या. श्री गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात आनंदोत्सव साजरा केला गेला. मिरवणूक केला. मान्यवर उपस्थित होते. RPI जिल्हा प्रमुख लोकनेते प्रकाशजी लोंढे साहेब, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महेशराव हिरे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदाम दादा नागरे, माजी नगरसेविका सौ. सीमा निगळ, दीपक लोंढे, भूषण लोंढे, बाळा गवळी, आयोजक धीरज भाऊ शेळके, नंदू शेठ जाधव, गौरव जाधव, संस्थापक करण गायक रवी देवरे, किशोर निकम, राष्ट्रवादीचे नेते जीवन भाऊ रायते, गोकुळ निगळ साठे, राजेभाऊ खताळे, गौरव सूर्यवंशी, सुदाम सूर्यवंशी, किरण मैत, कैलास बाविस्कर, विजू शिंदे, रवी पालवे, मनोज अहिरे, सर्व पदाधिकारी व परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्यापासून जो गणेशोत्सव आपल्या सातपूरच्या राजाच्या माध्यमातून धीरजभाऊ शेळके आणि त्यांच्या सर्व टीमने ही उत्सव भरवला आहे, त्याला सर्व मी आमदार सीमाताई हिरे आणि सर्व परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रकाशभाऊ लोंढे, इंदुमावशी नागरे, निगळताई, नंदू शेठ, करणभाऊ गायकर सर्व इथे उपस्थित आहेत. सातपूरचा राजा हा दरवर्षी जोरदार असं त्याचं स्वागत होत असतं आणि मोठी मिरवणूक आणि सुंदर असे कार्यक्रम त्याच्या माध्यमातून होत असतात. पुनश्च एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम, गणपती बाप्पा.
यानंतर आमचे मूर्ती आणि त्यांच्या सगळ्या मंडळाच्या वतीनं हा गणरायाचा उत्सव या कॉलनीमध्ये अनेक वर्षापासून सातत्याने अत्यंत सुंदर पद्धतीने आणि त्याचबरोबर पाऊस सुद्धा थांबलेला होता, पण त्याला सुद्धा राहवलं नाही, तो सुद्धा आपल्या या ठिकाणी सहभागी झाल्या. माझ्याकडनं या मंडळाला आणि सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
याचं भव्य आगमन झालेलं आहे. या कार्यक्रमाला खरं तर झाला आहे आणि पाऊस सुद्धा आलेला आहे, त्यामुळे मी या मित्रमंडळाला आपल्या सगळ्यांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो. असाच उत्सव साजरा करत राहू आणि आपला सण साजरा करत असताना आपण एकत्र येऊन धर्माचा विचाराचा आणि विचाराचा घेऊन देवाणघेवाण करावी या सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्र आपल्या कॉलनीमध्ये जो काय उत्सव आहे दरवर्षी राहतो, त्याच्यापेक्षा यावर्षी पावसानंच गणराया उत्सवात राहिला. सगळ्याला शुभेच्छा देऊन मी थांबते.
म्हटलं तर मला वाटतं नाशिकमधला सगळ्यात मोठा मंडळ आपल्याकडे आहे आणि असंच सातपूर आपल्या राजाकडनं मोठं होत राहो आणि त्या शुभेच्छा निमित्ताने आज आपल्या सर्वांना गणपती बाप्पाने शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे आणि परत एकदा गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आपण उद्यापासून आपल्या विसर्जनापर्यंत विविध कार्यक्रमाचा उपक्रम देऊन इथे आपण साजरा करतात. या ज्या मंडळात जे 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 काम करतात त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांनी हे छान कार्यक्रम ठेवले त्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षी ही सातपूरचा राजा अतिशय भव्य अशी मूर्ती असते आणि या मूर्तीला बघण्यासाठी अनेक भक्त, अनेक गणेश भक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भर पावसात सुद्धा हे भक्त इथे आलेले आहेत. मी सर्व
धारा तुफान वारा पाऊस धारा कधी ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. हा जाणता राजा सुद्धा या तुफानातल्या दिवाच आहे. आणि वरुण राजा म्हणजे वरुण तो सुद्धा या मंडळावर खुश आहे. जोपर्यंत तुम्हाला संकट येत नाही तोपर्यंत तुमची कसोटी लागत नाही. आपल्यावर संकट नाही आलेलं, आपला वरुण राजा खुश झालाय, त्याला सुद्धा आता आनंद झालाय की सुरुवात अशी तर शेवट कसा असेल. शेवट आम्हीच करू, कोणाचा करायचा कोणाचा करायचा नाही. शेवट करण्याची धमक इथं सर्व पक्षीय लोक आले, सर्व पक्षाचे शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, अजून एकाचं नाव घेण्यापेक्षा सर्वच पक्षाचे लोक आले, सगळे चांगले आलेत. आणि मी प्रथमतः शुभेच्छा देईल ते सर्व भावी नगरसेवक आहे. एकदा भावी नगरसेवकाच्या नावाने जोरदार स्वागत. कळत न कळत राजाभाऊ अतिशय परिपक्वतेने बोलत असतात, तरी पण कळत न कळत कोणाचं नाव राहिलं असेल, कोणाचा सन्मान राहिला असेल तर मोठ्या प्रमाणात तुम्ही माफ केलं पाहिजे. कारण हे लेकरं जेव्हा ताकदीनं कार्यक्रम करीत असतात ना, आम्ही सगळे आलो तुमची बळ वाढवायला, तुमची हिंमत वाढवायला, तुमची ताकद वाढवायला. आम्ही भाषण करणार निघून जाणार आहे. तुमचं 10 दिवसाचा कार्यक्रम करायचा आहे, कोण म्हणत आणायचं आहे, कोणाचं शिवपुराण दखल घ्यायचं. हे दोनच मंडळी इथे प्रमुखपणे राहतात. भाऊ तुम्हाला मुद्दाम सांगतो, कदाचित तुम्हाला शिफारस करण्याची गरज पडेल. एक आहे सातपूरचा जाणता राजा आणि दुसरा आहे पीएल ग्रुप. हे दोन्ही मंडळ एकच आहे.
तू पाठीमागे थोडा.
हा मंडळाचा संस्थापक राजा भाऊ, तो लवकर पुढे येत नाही. तो याला दोन थोडे दानशूर लागतातच. एक दानशूर आहे तो धीरज कुठे गेला? अरे अरे पुढे ये. तुला करण घातली टोपी, हा करणची टोपी काय बाबा. आणि दुसरा दीपक राणा लोंढे. हे लोक दोन जण ह्या दोन मंडळाला मी म्हणत नाही पाहिजे तेवढी मदत करतात, पण मी त्यांना जाहीरपणे सांगणार, बाबांनो आर्थिक बाब कमी पडणार नाही, त्यासाठी तुम्ही जोरदार टाळ्यांच्या स्वागत करा. शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा दोघांनी गणराया सुद्धा तुम्हाला कमी पडू देणार नाही, इलेक्शनला सुद्धा मताचं सुद्धा तुम्हाला कमी पडू देणार नाही. कोणी येईल त्याला आडवा तुम्हाला करून गणराया तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. आणि आशीर्वाद होण्याचे स्टेज नाही आहे, परंतु तरी मी प्रामाणिकपणे सांगतो की तुम्ही वर्षानुवर्षे काम करत असता, ज्या नेटाने काम करत असता, निस्वार्थीपणाने काम करत असता. कार्यकर्त्याचा स्टेज कसा आणायचा, मांडव कुठून आणायचा, कोणाला हार आणायचा, कोण म्हणत असाल, हे एवढं सोपं काम नाहीये, हे अतिशय अवघड काम आहे. एखाद्याला टोपी जरी राहिली, एखादा सांगतो अरे मला बोलायची टोपी राहिली असेल, कोणाला भाषण मिळालं नसेल, माफी तर अजिबात मागणार नाही, कारण मी ज्येष्ठ आहे, मी वारंवार सांगत असतो मी माफी मागणार नाही. पण गणराया हे असे निर्विघ्न पार पडू दे, हे सर्व संकट आमचं दूर जाऊ दे. आलेला घोडा
व्यवस्थित उभं राहायचंय. वाद्य सुरू करायचे, ढोलताशा पथक, घालगीवाले वाद्य चालू करायचे. आपल्याला अत्यंत शिस्तीमध्ये हा कार्यक्रम संपत आहे. या दादांना थोडस बाजूला घ्या कृपया. वाद्य सुरू करायचे पुढे. बँड ढोलताशा पथक कार्यकर्त्यांना विनंती सुरू करायला लावायचे. एक फोटो घ्यायचा आहे, आपल्या उभं राहायचंय. आदरणीय श्री अशोक भाऊ पारखे यांचं स्वागत.
हॅलो, आमचे मित्र.